नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ अंतिम आढावा. माजी मंत्री बाळासाहेब पाटील विजयाचा षटकार मारणार की मनोज घोरपडे खाते खोलणार? बलाढ्य बाळासाहेब पाटलांसमोर मनोज दादांची कसोटी. आज प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत, मात्र वीस तारखेच्या मतदानाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. त्यातच गेल्या एक महिन्यात कराड उत्तर मतदारसंघात अनेक दिग्गजांच्या सभा झाल्या, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या. मात्र बाळासाहेब पाटलांनी आपल्या सांगता सभेत तुफान गर्दी जमवत राज्याचं लक्ष वेधून घेतलं. त्यातच मनोज घोरपडेंनी देशातील आणि राज्यातील भाजपच्या पक्षश्रेष्ठींना कराड उत्तरमध्ये आणलं. मात्र योगी आदित्यनाथ यांच्या सभेनं वातावरण मनोज दादांच्या बाजूनं फिरण्याचं सोडून काहीसं खराब झाल्याचं चित्र निर्माण झालं. योगी आदित्यनाथ यांच्या सभेला म्हणावा तितका प्रतिसादही उत्तरच्या जनतेनं दिला नाही. त्यामुळे प्रचारात आघाडी घेतलेले मनोजदादा शेवटच्या क्षणी मात्र पिछाडीवर पडल्याचं चित्र निर्माण झालंय. कराड उत्तरमध्ये सलग पाच वेळा आमदार असलेल्या बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा निकाल गेल्या लोकसभा निवडणुकीत लागला होता. राज्यभर महाविकास आघाडीकडे कल असताना कराड उत्तरमध्ये विद्यमान आमदारांविरुद्ध एवढा असंतोष का निर्माण झाला? हा असंतोष कमी करण्यासाठी आमदारांनी काहीच पावलं का उचलली नाही असा प्रश्न पडत होता. मात्र गेल्या पंधरा दिवसात शांत आणि संयमी बाळासाहेबांनी प्रचाराचं अचूक आणि सूक्ष्म नियोजन केलं. गावोगावी प्रचार सभा घेतल्या, वाड्या वस्त्यांवर गाठी भेटी दिल्या. गेल्या अनेक निवडणुकीतील अनुभवाची गाठ सोबत घेऊन ते यावेळच्या रणसंग्रामाला सामोरे गेले. दुसरीकडे गेल्या तीन निवडणुकांपासून भक्कम होत चाललेल्या भारतीय जनता पक्षाच्या त्रिदेवाच्या एकजुटीपुढं आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या चाणक्य नीतीपुढे टिकण्यासाठी बाळासाहेब पाटलांनी विशेष धोरण आखल्याचं प्रचाराच्या नियोजनातून दिसून आलं. तसं तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ हा मागील दोन दशकांहून अधिक काळ राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आमदार बाळासाहेब पाटील यांनी या मतदारसंघाचं सलग पाच वेळा प्रतिनिधित्व केलंय. पाचही वेळेला त्यांना वेगवेगळ्या राजकीय परिस्थितीतून सामोरं जाताना अडचणी आल्या, मात्र त्यांनी यश मिळवलं. यंदाही ते विजयाचा षटकार ठोकण्याच्या तयारीत आहेत. महायुतीच्या घोरपडे, कदम आणि वेताळ या त्रिकुटापुढं महाविकास आघाडीचे बाळासाहेब पाटील यांचा कसा निभाव लागतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.